सन 2006 पासून कोल्हापूर दसरा महोत्सव ट्रस्टच्या माध्यमातून जिल्ह्यात दसरा महोत्सव साजरा होतोय. या ट्रस्टच्या विश्वस्त मंडळामार्फत जिल्ह्यातील पर्यटक वृद्धीसह सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. सध्या जिल्ह्यातील पर्यटन विकासासाठी मोठ्या प्रमाणात कामं होत असून या क्षेत्राला अधिक चालना मिळावी यासाठी ट्रस्टमधील विविध विश्वस्तांमार्फत पर्यटक वाढीसाठी विविध उपक्रम राबवण्याचा ठराव बैठकीत मंजूर झाला. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत महोत्सवासाठी 20 लाख रुपयांचा निधी ट्रस्टच्या माध्यमातून देण्याचा संकल्पही करण्यात आला. जिल्हाधिकारी आणि कोल्हापूर दसरा महोत्सव ट्रस्टचे अध्यक्ष अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात महोत्सवाच्या आयोजनाबाबत बैठक पार पडली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, ट्रस्टचे सचिव आणि जिल्हा नियोजन अधिकारी अमित सुतार, जिल्हा कोषागार अधिकारी अश्विनी नराजे, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ, पोलीस उपाधीक्षक तानाजी सावंत, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्यासह शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर DT Shirke, Mahavitaran, पर्यटन विकास महामंडळ, सार्वजनिक बांधकाम, chamber of commerce, Kolhapur hotel मालक संघ, promoters and builders association, Saraf association आणि पर्यटन विभागाचे प्रतिनिधी उपस्थित होते. ट्रस्टच्या माध्यमातून विविध सांस्कृतिक कार्यक्रमांच्या आयोजनासाठी नियमित नियोजन आवश्यक असून महोत्सवापुरतंच ट्रस्टचं काम मर्यादित न राहता जिल्ह्यात पर्यटकांच्या भेटी वाढाव्यात यासाठी विश्वस्त असलेल्या प्रत्येक विभागानं एकत्रितपणे काम करावं. विविध कार्यक्रम, कार्यशाळांच्या आयोजनासह ट्रस्टच्या कामकाजासाठी निधी जमा करणं आवश्यक आहे. त्यासाठी एक उपसमिती नेमून निधी उभारणीसाठी प्रयत्न करावेत असा ठराव जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मांडला. त्याला सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. तसंच यावर्षी 20 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत होणाऱ्या नवरात्र उत्सवादरम्यानच्या कार्यक्रमांसाठी आणि दसरा महोत्सवासाठी सुमारे 20 लाख रुपये ट्रस्टच्या माध्यमातून देण्याचा निर्णय घेण्यात आला. या व्यतिरिक्त जादा निधीची आवश्यकता भासल्यास पुढील बैठकीत निर्णय घेऊ असं जिल्हाधिकारी येडगे यांनी सांगितलं.